नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. आता शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी होणार, फक्त ह्या तीन निकषामुळे मित्रांनो. नेमकी आहे काय बातमी आपण सविस्तर बघूया मित्रांनो. परंतु तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणूक लागण्याच्या पूर्वी शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते की आम्ही सत्तेत आल्याबरोबर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू, असे जाहीर सभेत वारंवार म्हटले होते. पण आता सत्तेत येऊन जवळपास सहा सात महिने झाले, पण अजून सुद्धा शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा काही झाला नाही मित्रांनो. आपल्याला आशा लागली होती की शेतकऱ्यांना आता अर्थसंकल्पात तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, पण अजितदादा पवारांनी तसे काही केले नाही. उलट अजित पवार यांनी सांगितलं की एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांनी कर्ज थकबाकी कर्जदारांनी कर्ज भरून घ्यावे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची संतापाची लाट ही उसळली मित्रांनो. आता शेतकऱ्यांना जागोजागी आंदोलन करत आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी भरावी लागणार नाही मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्यांनी उठा, जागे व्हा आणि आंदोलन करा अशी भूमिका अनेक संघटना करत आहे मित्रांनो. जर आपण सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी प्रत्येक तहसीलदारापुढे जाऊन बसलं तर आपल्या साहजिकच कर्जमाफी मिळू शकेल. सर्व शेतकऱ्यांनी संघटित व्हा आणि कर्जमाफीसाठी संघर्ष करा अशा अनेक संघटना सुद्धा सांगत मित्रांनो.